आकशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शीख धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु गुरु नानक देव यांची जयंती आज साजरी होते आहे. यानिमित्त नांदेडसह सर्वच गुरुद्वारांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यांचा दिव्य प्रकाश आपल्याला सदैव प्रकाशित करत राहो, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय राज्यमंत्री डॉ. जितेंद्र सिंग यांच्या उपस्थितीत निवृत्तीवेतनधारकांसाठी आज देशव्यापी डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहिमेचा चौथा टप्पा सुरू करण्यात येणार आहे. देशभरातील 2000 जिल्हे, उपविभाग, शहरांमध्ये शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे. निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन सुरू ठेवण्यासाठी दरवर्षी हयातीचा दाखला सादर करावा लागतो. नोव्हेंबर 2014 पासून सरकारनं डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहीम सुरू केली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार काल थांबला. उद्या पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यातल्या 121 जागांसाठी मतदान होणार आहे. मतदान केंद्रांवर मतपेट्या आणि मतदान साहित्य घेऊन पथकं रवाना होत आहेत. काल ज्येष्ठ भाजप नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेरा बूथ सबसे मजबूत अंतर्गत महिला कार्यकर्त्यांशी संवाद साधला, तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनीही प्रचारसभा घेतल्या. कृषी विभागामार्फत बियाण्यांच्या नवीन जातींना प्रोत्साहन देण्यासाठी अर्थसहाय्य योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. रब्बी हंगामातील गहू आणि हरभरा पिकासाठी ही योजना असून 45,985 हेक्टर क्षेत्रावर पिकांच्या उत्पादकता वाढीचे प्रयोग राबवण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी संचालक अशोक किरनळी यांनी दिली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील विविध 290 पदांची भरती IBPS मार्फत करण्यात येणार असून सविस्तर जाहिरात संस्थेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झाली आहे, अशी माहिती पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी सर्वाधिक 144 पदांसह इतर तांत्रिक आणि प्रशासकीय पदांचा समावेश आहे. अमरावती जिल्ह्यातील नांदगावपेठ परिसरातील जबरदस्तीनं बसवण्यात आलेल्या स्मार्ट मीटरमुळे वाढलेल्या वीज बिलांविरोधात संतप्त नागरिकांनी वीज वितरण कार्यालयावर धडक देत तीव्र आंदोलन केलं. जीनियस कंपनीचे हे मीटर चुकीचे असून ग्राहकांची फसवणूक केली जात आहे, असा आरोप करत नागरिकांनी अभियंता यांना निवेदन सादर केलं. तातडीनं मीटर बदलले नाहीत तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.